ए यार, त्या रवीला फोन लाव केला का? हा,
लावतो लावतो.
जत्राला यावा का नाही यावा मग?
अरे किती उशीर झाला.
त्याचे तर आईच्या तर आता
कवाची वाट बघतोय.
तीन तास झालं. मला काय म्हणायची, इतक्या लांब बोलवायची काय गरज होत नव्हती ना आपल्याला. मग दारू नाही काय नाही.
जत्राला यावा का नाही? हा,
अरे कसला तुझं देव मेवणायला का काय गोचडावानी चिकटून बसतो सारखा तुझ्या ह्याला.
अरे फोन करा त्या रवीला. अरे फोन करा त्याला लवकर येईन म्हणजे.
थांब,
लईच उशीर झाला आहे.
कुठे रे तू चपटी? अरे ये लवकर, कवाच झालं का काय माणूस आहे रे. यावं का नाही आम्ही जत्राला? का जावा आम्ही इकडून डोंगरा डोंगरांमधून चलत. लवकर ये लवकर ये, उशीर झाला एक तर
लईच बी ना आधीच गाळ माट
तुम्हाला ये.
सगळं कळत.
सगळं असलं म्हणजे मिठा पाण्याचं जरा बरं म्हणत
आमच्या वाडीत तेच असतं पूर्वा सगळं.
काय
उखड फिकड कचरा फिकडा सगळं त्याच्याकडेच असत.
मिठाचं तिखटाचं सगळंच राहत.
का जावा इकडून डोंगरा डोंगरांनी
नाही येईन लगेच.
जवळ आहे इथून खाली उतरले की लगेच आहे.
आला आला आलाय लगा तो दिसतोय लगा.
आलं आलं लागा आलं लागा.
आलाय लगा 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 आला लगा वाघ पळतच आलाय. हेले
चप चपटी लय बेकार आहे.
या या. आता काय कर नाही गड्या,
वाघाच पिलू लगा आलाय लगा. बसा सावरण बसा लागा.
कवाच झालंय, वाट बघतोय.
वाघाचं पिलू
तुमच्या आईला इतक्या वर बसते तो येऊन राव.
अरे खाली आणि वर जायचं होतं पण तुझ्यामुळे खाली.
माझं कोणतं आहे?
दाजी तुम्हाला बी आणलाय.
अरे घ्या काहीतरी घ्या.
हक सागर तुझं
आर लागा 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 लागा.
नंबर वन आहे, नंबर
मस्त मस्त मस्त. अरे इतका कसा उफळ्या मारतो तू?
अरे काय झालं मलाच माहिती नाही काय झालं.
त्या आईला प्यायच्या आधी चढली तुम्हाला का?
बर का? होय, ऐक की मी जेव्हा घेतली होती ना पहिल्यांदी, आपलं हेच आय बीच होत
हा हा I B म्हणजे
इम्पिरियल ब्ल्यू.
अच्छा.
अरे सगळं आणलंय बाबा बॉम्बला सकट.
अरे नरसाळ्या तो उकड नाही आणली
हा
उघड पेशीत असते का?
काय खोळ्या
ए लाव
येड रे
भिजले काय सांडले का काय?
फुटली बाबा लोळणी.
याला का काय मध्येस तू
तुम्ही पेताना मला चढाय बसली.
ओरिजिनल ब्रँड
अरे तुमची फोडली लगा मला फोडून द्या फुटा नाही. दहा रुपये संशय
शिपड्यावादी इथं आडळ फेडळ असती.
अजिबात फुलकर
आज्याला देवर
शेपडा बाबा इकडे शेपडा
का झालं राव तुम्ही?
जय मॅकडोनाल्ड नमः.
होय प्यायला आटेल झालं राव. मला वाटलं तुम्ही इतकी खतरा येतं सगळे.
हा
पिऊ का नको?
असत
चल भाऊ.
ए <laughs>
अरे बाबा,
नाही नाही, थांबा रे तुम्ही.
का रे
सांडच काय पी पी.
आयला पिऊ का नको मी?
ए फोड
ए चाक ना खा.
बर का, ऐक ना,
मला काय म्हणायचं?
मी पहिल्यांदा पेलतो ना एम पिलो पिलो
हा
ही भारी बरं का.
झांजाने उस्तर झांजाने उस्तरच.
मला तर कस तरीच व्हायला लागलो आता.
अय ती माझी आहे, राहून दी. आयला तुला तर काही बी कमीच पडत लागा. नीट पी, नीट पी, नीट पी.
काय गपला का तू आता?
मागा मोलाची आणली पाहुण्या रावळ्या माणसाच्या गावाला तू असं उदमात करतो का र?
वाढून दे मला. हे देऊ का तुला?
हे बघ, येतो तुमची अजून अजून सांगत जाऊन दे, माझे पाचशे जातील, टेन्शन घेऊन. आमचा योगडी आहे बागायचा, आताच कांद्याची पट्टी गेली.
काय
हा, दीड लाख रुपये आले, दीड लाख.
घे
कशाला मग
घे बाबा घे.
तू सांगतो गोव्याला जायचं का?
जाऊ की गोव्याला जाऊ
गावा बी
माणसं गोव्याला कशाला जाते माहितीये का?
का?
कशाला
अरे लय स्वस्त दारू तिथं.
काय सांगतो,
हो, आणि एवढे एवढे चड्डे घातले पुरी, असं फुल तार व्हायचं तिथं जाऊन.
दहा रुपयाला गोव्याला
कस काय
माझे.
इकडं तू माहित नाही होय, अख्ख्या फॉरेनरच
मला कोण येतंय?
फुल राडा.
आपल्याला घेऊन जा, आपल्याला घेऊन जा.
बदल खर्च यायला नाही लायकीच नाही.
ती दारू बिरू का पितात लोक माहितीये का? ती दुखण्या पाण्याला खोकल्या खाकल्याला बरं असतं.
जाचीन जाचीन जाचीन.
पांदे आहे पांदे. काय घरी पियाला माझ्या वाटते नाही.
अरे गला चोष्टा करता वरून प्या दारू.
हा तुला सांगतो ऐक,
कोणत्या शास्त्रात केलंय रे वरून ते?
वरून पे तोंड लावून पितो का?
तुला सांगू का, गला उष्टा आणि बाईचा वट कधी उलटा होत नसतो, कळलं का? हा
तसं नाही की
दारूच्या गोठाला आणि टिंब टिंबच्या
हा
दारूचा घोट आणि बाईचा होट
वाटाला.
हा
कवा उष्टा नसतो, असं असतं ते. या इथं त्यामुळे ह्याला कोणाच्या जत्राला नेत नाही.
होय होय खरं नाही पडव काय.
ज्याने लपड केलं नाही त्याने दारू प्यायची. माणसाला दोन व्यसन सगळ्यात महत्वाचे.
अरे मला दोन माणसं दिसतात.
कोण दिसते तर?
तुला दोन ना दहा माणसं दिसत ना आता इथून पुढं.
त्याला यातला याचा लाकूड गेला.
हा बोल.
तुला सांग का, माणसं गोव्याला का जातात?
कमान.
एवढं एवढं छोटं काढलं फॉरेनर असतात ना, त्यांना बघायला जातात बिकिनी.
हा काय त्यांचं टेरा बघायला जातात का?
<laughs>
काय त्यांचं टेरा बघायला जातात का? आपल्याला तो कोणी काय हुंगीत बी नाही, मग आपण बघतोच ना तर चुकायचा.
दारू बंद बंद, आज प्यायची उद्या बंद, उद्या प्यायची परदेशी
अरे
बंद का इकडे?
इतकं काय उफळ्या आला तुझं फर्र कोणत्याच्या अंगावर लावतो.
अरे काय हे म्हणे.
पाहुण्याची दारू तू पण अशी तुला नसली प्यायची अच्छा तू समजून सांगायला वडी नको तू.
माझी संपली, ते नको दुसरी दी.
ये ही दारू थोडीशी घी, थोडी घी.
नाही बाबा.
उस उस
मला एक सांग
अरे मेरे को नहीं चलता भाई ये, हम नहीं पीता.
बरा, मला एक सांग, मला एक सांग.
असला कसला मिळणार तुझा?
ए थांबा, ए एक मिनिट. ह्यो दारू का पित नाही?
आमचा अण्णा खवळ त्यांना
ते नाही पेत.
त्या अन्नाच्या तर आईच्या.
मग अंगावर सांडित.
हा, त्याला फोर्स ना करू.
ए ह्यो दारू कमी पित नाही.
अरे चकना खातो ना भाऊ, का तर देतो माझ्या जीवाला.
मला एक सांग, मला एक सांग,
वरच तिथे
तुला
हा?
अय
लफड करायला आवडत का?
शिव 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 अजिबात नाही.
हा?
का तुझ्या उठत नाही?
हा, ते त्यात नाही.
आईला काय बोलते पेल्यावर.
तो त्यात नाही.
सगळ्या बोलतोय राव. नाही म्हणतोय शिव शिव उठली तुझी तिची आई तर ते
त्याला
नाही वर करावं लवकर.
मला मतून आले ना, मी आलोच.
आमच्या अंगावर
नको ह्याला मग त्याचा आवाज दारू आणायची.
ते
माणसाला झेपत नाही तितकी पिऊ नाही.
दारू दारू में कैसे नशा. एक बार जब मैंने थोड़ी सी पी ली,
झालं का?
बेहोश मैं हो गया. मुतला का बाई मुतला, तुला बघून इथंच मुतला.
दारू संपत चल भाऊ, पेक संपत तुझा. नाही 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 जमणार नाही.
आलाय बघ.
त्याला फोर्स करू नका रे.
नाही दाजी सांगा ह्याला काय
एवढी घे ना
मी इथंच नांगोर लावेन,
कुणाला नांगूर लावशील तू?
रवी.
सगळा डुंग नांगूर काढीन मी आज.
नाही जमणार नाही.
बाबा
नाही नाही जमणार.
त्याला दारू का का
त्याला जरा नाही.
अरे का?
प्यालाय, सागर म्हणतो, मी मला प्याला.
अरे मला
पाजली.
अरे त्याला दारू पाजू नका.
ए, जमजम.
अरे त्याला दारू पाजू नका तुम्ही, त्याला नका पाजू दारू.
डबडे कुठे वाढता खाली जे आहे का तुमच्या सगळ्या?
अरे तो ये बाई, मला वाटलं
तुम्हाला आता एका एकाला गोळाच लावतो तुम्हाला, थांबा.
तुला आज सामान्य ते तुला म्हसोबाला कापायचा आहे थोड्या वेळात.
आता का बरं तुम्ही आता?
कडू लागतो.
हाय, तू कोण रंग?
संसार नका करू, प्या दारू. नवरा बायको संगत पिते.
अरे दारू नाही पुजाय पाहिजे दारू नाही.
आपल्या इकडे पण प्रथा चालू करून टाका. वडा दारू. तू कर इकडे तोंड,
लाडा
नाक दाबून तुला पाहिजे तो आज. पे पी पे, गटा गटा पी पी पी, गटा गटा पी पी पी, गटा गटा पी पी पी, गटा गटा पी.
अरे त्याला दारू बाजू नका.
आज याच सगळं खसा खसा लागून जाते, टेन्शन घेऊ नका.
तू माझा पॅक तू माझा पॅक सांडू नको.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, आम्ही जे हे आज कृत्य केलेलं आहे ते आपल्याला एक शिकवण देण्यासाठी केलेलं आहे.
नमस्कार.
तर कृपया नवीन पिढीसाठी हे खूप घातक आहे आणि नवीन पिढीसाठी प्रवृत्त करू नका, जेणेकरून त्या मुलांचं करिअर, पुढचं भविष्य, शिक्षण हे उद्ध्वस्त होईल. याच्यातून एक सीख अशी मिळते की दारूमुळे खूप वाईट असे परिणाम होतात. तर कृपया दारू पिऊ नका, आपल्याला कळकळीची विनंती आहे.
अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
शेअर करा.
लाईक करा
खाली दिलेली घंटा जोरात वाजवा.
आणि कमेंट करा.
धन्यवाद.
धन्यवाद.